दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण चिर्ले गावच्या हद्दीतील पनवेलकडे जाणाऱ्या हायवेवर JWR कडे जाणाऱ्या रस्त्यालगत असलेल्या पुलाखाली नेहमीप्रमाणे अनेक वाहन चालक आपापली दुचाकी थांबवून उभे होते. पावसाळ्यात हा पूल अनेकांसाठी निवाऱ्याचे ठिकाण ठरतो, तर काही जण मित्र अथवा कुटुंबियांची वाट पाहण्यासाठी इथे थांबतात. मात्र याच पुलाखालून अवजड वाहनांचे बेशिस्त चालक धोकादायक पद्धतीने गाड्या चालवत असल्याने मोठ्या अपघाताचा धोका सतत निर्माण होत असतो. नुकताच घडलेला प्रसंग हेच दाखवून देतो. या पुलाखाली 40 फुटांचा एक कंटेनर ट्रक आला आणि अचानक तो ब्रिज खाली आडवा झाला. नियंत्रण सुटल्याने हा कंटेनर थेट तिथे उभ्या असलेल्या 3 ते 4 दुचाकीवर कलंडला. या अपघातात दुचाकीचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने यावेळी त्या दुचाकीवर कोणीही बसलेले नव्हते अथवा बाजूला उभे नव्हते, अन्यथा मोठी जीवितहानी घडली असती. हा प्रकार पाहून स्थानिक तरुण आणि प्रवासी घाबरले. लोकांच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. काही जणांनी तिथेच गोंधळ घालत कंटेनर चालकावर संताप व्यक्त केला. काही जण मोबाईलवर या अपघाताचा व्हिडिओ शूट करत होते. या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे की अवजड वाहनांचे बेशिस्त चालक प्रवाशांच्या आणि स्थानिकांच्या जीवाशी खेळत आहेत. या पुलाखाली अशा प्रकारे वाहन उभे करण्याची गरज जरी असली तरी त्याचवेळी अवजड वाहनांवर नियंत्रण ठेवणे ही प्रशासनाची जबाबदारी आहे. दुर्दैवाने प्रशासन या गंभीर प्रश्नाकडे अक्षम्य दुर्लक्ष करत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.